काय झालं?
काय आलं सांगू का तुला? बघितलं ना, कळलं ना आता तुला?
अरे तुला लाज कशी वाटत नाही दारू प्यायला मेल्या?
मी कुठं पेलोय?
मग रात्री काय तुझा बाप प्यायला होता काय रे मुडद्या?
त्याला ना आता सुट्टीच नाही. तू पुढे तू परत प्यायला दिसू दे, तू तंगडच मोडतो बघ.
काम नाही काय नाही आणि हे उद्योग सुचत्यात होई रे तुला. जरा कामाचं बघ की, हॉटेलात जा नाही तर कंपनीत जा, तसं सुधरायचं नाही तू.
अगं याला आहे तर खायला मिळतंय ना म्हणून माजलंय हा.
लवकरात लवकर कामाचं बघ, नाही तर इथं राहायचं नाही.
मग कुठं जाऊ?
कुठेही जा पण इथं राहायचं नाही.
बघा, मी खरंच जाईन.
अरे जा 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 बिनधास्त जा.
गेला वाटतं.
कुठे जातोय? भूक लागली सर मारत येईल परत तो. चल तू.
अहो, झाला की नाही आपल्या जमिनीचा व्यवहार?
हो, तेच चाललंय करायचं.
करा की मग लवकर, मला 2 लाख रुपये पाहिजे अर्जंट.
एवढे कशाला?
कशासाठी म्हणजे पाहिजे मला शॉपिंगसाठी.
हो हो, ठीक आहे.
आबा, मला पण नवीन गाडी घ्यायची आहे. एक गाडी चालू मला लय बोर होते.
हा घे ना मला, पण एवढे 20 गुंठे तू विकू दे आधी.
हा, मग विकाय की लवकर.
अरे माझ्याकडचे पण पैसे संपलेत, तेवढी विकली म्हणजे माझा पण खर्च चालू होईल ना.
एक काम करा, तुम्ही आपल्या गावातल्याच एक दोघांना सांगून द्या, म्हणजे तेच घेईल आपली जमीन.
अगं आई, काय कळतं की नाही तुला? जमिनी कुठे विकायच्या असतात का? एकतर बाबांना आणि तुला एक गुंठा घेता आली नाही, आणि माझ्या आजोबांची एवढी मोठी जमीन ती पण तुम्ही अशी विकत सुटलाय.
गप्प बस तू, नको आम्हाला अक्कल शिकू.
आम्हाला चांगलं कळतंय काय करायचं आणि काय करायचं नाही ते.
मग काय, ही शानी ना आपण काय येडे आहे काय?
अहो बाबा, तुमच्यामुळे ना ह्याला पण अशीच सवय लागली आहे वागायची.
लागू दे, आपण काय गरीब आहे का? भरपूर जमीन आहेत आपल्याकडं.
मग करा काय करायचं ते. तुमच्या इथे जन्म झाला ना हेच लय चुकीचं झालंय माझं.
मोफत एअरटेल हॅलो ट्यून मिळवण्यासाठी स्टार आणि 9 दाबा आणि विंक म्युझिक ॲप इन्स्टॉल करा. हॅलो,
कुठे आहे रे?
अरे इथं आलोय पाकाच्या घरी.
तिकडे काय करतोयस?
हॅलो छकुली, कुठे आहेस ग तू?
अगं मी तर आमच्या घराजवळ. का ग?
काय नाही, मी येते तिकडे.
हा ये मग.
अरे त्याच्या बायकोची नाईची लय भांडणं चाललेत ना, सोडवायला आलोय.
तू एक ना, काय करतोय तुला तिकडे जायची?
आज जावं लागतं बाबा एखाद्या मदतीला.
तू पडला शहाणाला, थांब मी आलो तिकडं.
हा बरोबर ये.
आलोच.
घुसकुटली
चिचुंद्री तू
आणि तू टेटवी.
म्हैस.
अरे जाऊ दे ना, कशाला बघता दोघे पण.
हो वहिनी, तुम्ही तरी ऐका ना. ए म्हातारे, तू तरी गपकी.
हे तुझी आई म्हातारी माकड्या.
मी तर मर मर मरते, ह्या गाडीच्या कामाला हात लावित नाही, नुसतं तोंड चालू बंद नाहीच.
हा हा मी करते काम आणि तुला काय नुसते आयती खायला आणली का काय?
तुम्ही लय कमवून खाता, माझाच नवरा कमावतोय.
तुझा नवरा आणि माझा पोरगा नाही का? हा आली मोठी शहाणी सांगायला मला.
तुम्ही पण लय शाणा झाला का? होय हा झाले का?
हा हा
होय हा?
हाना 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 हाना
हा हा ये.
पण मी म्हणते नको काय काम करू दे, नुसती पोरं बघा, ते राहतं बाजूला, हे असं झालं ते तसं झालं, सारखी माग कटकट.
हा माझी कटकट. ए बाईला ती काय म्हणते ते ऐक की.
ए बसा नाही तर मारी ना तुला मी.
हा मारसाल ना, एवढं सोपं आहे मला मारणं. मार खायला आली का मी इथं?
ते कशाचं ऐकताय चाबर कुठलं? तिच्या आईबापाने काय वळण लावलंय तिला?
सासूबाई माझा आई बाप काढायचं ना अजिबात, सांगून ठेवते तुम्हाला.
काय कर
हाना हाना हाना
काय
काय करशील काय
हाना
करसाल म्हणजे
करशील ये काय करशील?
हाना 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 हाना.
सुट्टी देत नाहीस ते मी कुणाला.
काय हाना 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 हाना. हा तू भांडण लावायला आलाय का सोडवायला आलाय?
तसं नाही पका, एकदाच होऊन जाऊ दे ना, काय व्हायचे ते.
गबस तू जा, तू आईला इकडे घेऊन, मी जातो हिला इकडे घेऊन.
हा हा
ए चल तू.
हे म्हातारे, तू तरी गप्प बसत जा ना.
ए तुझी आई म्हातारी.
माहिती या म्हातारे.
तू तुझ्या तोंडाला आवर घाल, कशाला लागते तिच्या?
त्यांना सांगा की जरा तरी, ते ऐकतात का? म्हणे मी पहिले हे केलं आणि ते केलं, नुसतं भरडीत असतात.
तू लक्ष नाही द्यायचं तिच्याकडे.
हा वहिनी, तुम्ही ऐकायचंच नाही ते.
अहो भाऊजी पार वैतागले मी. माझ्या जागी जर दुसरी कोणी असती ना कधीच निघून गेली असती. मी आहे म्हणून टिकले या.
बरोबर आहे वहिनींचं. बाकी तुला सांगता येत नाही का म्हातारीला समजून?
त्यांनी तर पार मुग गिळलाय.
वहिनी म्हातारी माणसाचं अशी झाले सगळी, अजिबात काय काम नको म्हणतात.
ए गबस आहे तू.
काय ग बसे, बरोबर आहे त्यांचंच.
वहिनी किती काम करतात, आहे का म्हातारीला काडीचं काम? मग गप्प बसता येत नाही, काय बोंबलायची गरज आहे?
तू निघ बरं, तू निघ इथून बरं, इथून निघ. आई तू तरी शांत बसत जा की जरा.
काय शांत राहू मुडद्या,
म्हातारे तू लक्षच देऊ नको ना तिच्याकडे.
काय लक्ष नको देऊ. पहिला राब राब राबलो, खायला भेटलं नाही आणि आता तुम्हाला सगळं भेटतंय तर ते करवत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे म्हातारीचं. म्हातारीने काय पहिली थोडी कामं केलेत का? आणि आता तुझ्या बायकोला काय होते नीट नीट नेटकं करायला?
अरे गप ना तू.
अरे त्याला काय गब्बस म्हणतो बाईला, त्याचं काय चुकलंय?
मग काय तर वहिनी पण काम देतात सोडून आणि उगा म्हातारीच्या नादी लागत बसतात. त्यांचं वय आहे का आता काम करायचं?
काय बघा, काय झालं?
काय नाही रे बाबा, काय नाही. त्याला घेऊन जा बरं तू.
त्यालाच नाही आलोय.
नेल आलाय ना, हा मग द्या घेऊन जा, पहिले घेऊन जा त्याला बरं.
चल ए, चल.
जा घेऊन जा.
आईला कुठंच काय नीट नसतं राहतो. चल.
आयला नाऱ्या, तू तरी ते पाणी सोडू लागायची ना पाकीची त्यांची.
अरे कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं. मी त्यांना समजून सांगितलं काय ते ऐकणार आहेत का?
बरं ते जाऊ दे, तुम्हाला कशाला बोलावले तर?
अरे काय नाही, असंच बोलायचं म्हणून.
खोलायचं? इथं काय खोलायचे?
अरे बोलायचंय बाहेर.
हा.
अरे काल जरा घेऊन गेलो होतो ना, ते कळलं घरच्यांना. लय गोडा लावला मला त्यांनी, काहीच ठेवलं नाही बोलायसारखं. आणि वरतून हाकलून द्यायची बारी आली.
आयला अवघडच झालं की मग.
अवघड नाही, लय अवघड झाले.
अजून काय म्हणले घरचे?
अरे म्हणले लवकरात लवकर कामाचं बघ, कंपनीत जा नाही तर कुठेही जा, पण घरी अजिबात राहायचं नाही.
मग आता रे?
आता काय काम बघावं लागणार कुठेतरी. आता लवकरात लवकर काम बघावं लागणार. तुझ्याकडे आहे का रे कुठे काम?
माया का असतं तर मी नसतो गेलो का कामाला. काय
ते पण बरोबर आहे म्हणा. दाद्या, अरे दाद्या, अरे मधुर त्या इकडंच आलेच राव.
हा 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 हा.
अरे काय तोंडे इकडं? काय मग मधुरा इकडे कुठं?
काय नाही, असंच फिरतोय.
काय मग चकुली चिरगुटे?
ए माकड तोंड्या, नुसतं छकुली म्हण की. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का?
जाऊ द्या. मग कशी आहेस मधुरा?
बरी आहे.
काय झालं?
काय नाही झालं, जा तुम्ही, काम आहे आम्हाला.
काय झालं? कोण काय बोललं का तुला?
नाही, तसं काय नाही.
मग ही काय बोलली का?
गप्प आहे तू, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
मधुरा, अगं तुझा नंबर दे की मला.
तुला कशाला पाहिजे रे तिचा नंबर?
तुला काय करायचं ग? तू कशाला बोलते मध्ये मध्ये?
हा मग काय लय आगावी ही.
एक कानाखाली देईन ना, जास्त शानपण नको करू.
आम्ही नाही मानपाना करीत. हिचा नंबर कोणी मागत नसेल ना, त्याच्यामुळे तिला त्रास होते.
हा
तू छत्तर आता
जाऊ दे ग,
मधुरा, अगं दे की ग नंबर.
काय नंबर बिंबर भेटणार नाही. चल ग मधुरा.
हिच्या तर आईला नाकापेक्षा मोती जड.
जाऊ दे चल. काय करायचं तुला त्या मधुराच्या नंबरचा? अभ्यास माझा नंबर आहे ना तुझ्याकडं, आमच्या संग बोलत जा.
तुला सांगते मधुरा, मला ना त्या दोघांचा लय राग येतो आणि त्यातल्या त्यात त्या दाद्याचा मला म्हणतोय तिला कोणी नंबर मागत नसन. तुझ्यामुळं गप बसले, नाही तर त्याला ना सांगितलंच असता.
जाऊ दे ना ग, इथंच मला टेन्शन कमी आहे का? नवीनच काय हे आता?
जाऊ दे ना, जाऊ दे ना, तुझ्या ह्या असल्या स्वभावामुळेच आहे ना एक दिवस कळन तुला.
माझं ना आता फार डोकं दुखायला लागलंय. काय मी काय सांगते ते ऐक आधी, मग तू सांग काय करायचंय ते.
काय बोल.
मी ना फार वैतागले घराला, घरचे काय वागतायत ना तेच कळत नाहीये.
का काय झालं?
नेहमीच आई बाबा दादा सगळे सारखे, कामच नको म्हणतायत, नुसतं जमीन विकण्याच्या पाठीमागं लागलेत, नुसतं ना मूर्खासारखं वागतायत सगळे.
मग आता काय करायचं ठरवलंय तू?
काय नाही, असं चालू राहिलं ना तर एक दिवशी हे काहीच ठेवणार नाहीत, सगळ्यांना भीक मागायची वेळ येणार आहे. पण मी आता गप्प बसणार नाही.
काय करणार आहेस मग?
मी ना मामांना जाऊन भेटणार, त्यांच्या कानावर घातलं ना नक्की काहीतरी मार्ग निघेल. त्यांना ना घाबरतात सगळे.
हे योग्य होईल बघ.
हो, मी ना जाऊन मामांना भेटणार आहे, नक्की काहीतरी मार्ग निघेल बघ.
आईला दाद्या, ही छकुली लय शहाणपणा करते राव. हिला काय करायचं एवढा आगाऊपणा करून?
नाहीतर काय, उगाच तुझ्यामुळे गप बसलो ना, लय हाणला असतं मी तिला.
तू चला.
आणि तू त्या मधुराच्या लय नादी नको लागत जाऊ बरं का.
नाही रे.
तिच्यात काहीतरी वेगळंच आहे.
वेगळे काय बोध बीत आहे का तिच्यात?
गप्प आहे. अरे ती मला खूप आवडते.
आवडती वडती काय नसतं, सगळ्या अंधश्रद्धा असतात त्या.
तुला काय कळतंय त्यातलं?
आई बापाला सांगू का तुझ्या?
मग तू तर मिळालाच माझ्या हातून.
गंमत केली.
काय गंमत करतो
चुकतंय मग कामात लक्ष लागत नाही.
हा ना, काही समजत नाही काय कुठं बोला होते.
हा
काय हो सदा, कधी आला पुण्याहून?
काल चालू रे.
होय, कामाचं कसं चाललंय तुमच्या?
मामाचं त्याच्या मामाच तुला काय करायचे?
अय, कामाचं म्हणलंय ते, हे अजून तसं ते का रे?
तसंच आहे. बरं ते जाऊ द्या, आम्हाला बघा की काहीतरी काम.
तुम्हाला
हा बघा बघा काम बघा, आम्हाला काम नसली ना नको ते उद्योग सुचतात आम्हाला.
तुम्हाला काम भेटला, पण आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही काय.
पहिल्यासारखं राहिलं नाही काय म्हणजे?
अरे मागाल ते मी दोन मुलांना लावलं होतं कामाला, पण त्यांना कंपनीत पैसे भरायला लागलेले.
होय, आईला अवघड होतंय मग. तरी पण किती?
काय असतील 2-3 हजार रुपये टाकू भरून.
अय बावळट आहे काय, 1 लाख रुपये तरी द्यावे लागतील.
1 लाख नको मग, नको, नाही आम्हाला नाही काम करायचं.
गप गबस तू. पण कामाचं नक्की ना?
पैसे भेटले की काम लगेच भेटणार आहे.
नाही नाही आम्ही तुम्हाला आहे ना हे देऊ, पैसे देऊ, पण तुम्ही पैसे घेऊन पळून गेल्यावर.
हा गप आहे, आम्ही तुम्हाला सांगतो काय ते. चल.
अहो आला की.
अगं आला म्हणजे काय, येणारच होता तो. तू कुठं जातोय तेव्हा?
गेलो कळून मग.
अरे जा जा, नको नुसती धमकी देऊ तू.
अहो जाऊ द्या, नंतर बोलू.
कामाचं बघितलं का?
मग त्यासाठी तर गेलो होतो,
बरं झालं बाई.
भेटला नाही अजून.
मग
एकदम भेटला होता, बोलत होता लावतो कंपनीत, पण
पण काय?
तिथं पैसे भरायला लागतात 1 लाख रुपये.
1 लाख झालं का तुझ्या कंबरड्यात?
अरे बाबा एवढे पैसे कुठून आणायचे?
मग त्याशिवाय कसं जाणार मी कामाला?
अरे टोन घ्या, काम आपण आपली हिमती मिळवायचं असते, असे काही पैसे बिशे भरून काम मिळत नसते. तुझं तू काम मिळव.
तुमचं असंच असतंय.
असं नाही तसं नाही, कामाला काय सांगू नको, पैसे बिशे काय मिळणार नाही. तुझं तू बघ कामाचं.